नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम दे.
मोठी कुस्त्या, प्रेक्षणीय कुस्त्या, कुस्ती बघण्यासारख्या, कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक पाडारीची बाबा आणि वाकडीचे पाटील गदा तुमच्या हातात असू द्या, जो विजय होईल त्याला सन्मानाला गदा सपोर्ट करायच्या. हे खास या मैदानाचं वैशिष्ट्य.
कुस्ती तिकडे घ्या थोडस, इकडे इकडे घ्या कुस्ती.
कुस्ती बघा, श्रीराम युट्यूब चॅनल देशमुखनाथच्या कुस्तीवरती कॅमेरा झालेला आहे. फार कौतुक आहे. कुस्ती मात्र कुस्तीचा. समाधान भाऊ, ए समाधान भाऊ, समाधान माळे, थोडं अलीकडे अलीकडे चला. पैलवान सगळे पुढे पुढे चालल्या. तुम्ही जर पुढे आत घेऊन फिरत राहिले तर मग पुढे जाणार. ए मागे ए बरं, अ पोलीस दादा तुम्ही इकडे बरं, ही मागे घ्या ना यांना. ए बाबा तुमच्या कुस्त्या लागलेत का? ए कमरेवरती हात देणार आहे, चला की जरा मागे, थोडं मागे या ना. कुस्त्या लागलेले कळवडीचा पैलवान या साईडला जरा. आखाड्यातले पंच फिरते राहा, कुस्तीच्या अवती भोवती फिरते राहायचा. शबास, हो भले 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 शबास. घर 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 कुस्ती चालू आहे. श्याम पटेल कोरवडीला सराव करणारा असलम गजांचा पट्टा, 51 गजेचा मालक कुस्ती सम्राट असलम गजे आणि गौरव निकम आखाड्यात फिरतो, गदेवरती लढणार आहे. त्याला जोड पाहिजे, जोड द्या. सायगाव बगनीचा गौरव. आखाड्यातले पंच आणि कुस्त्या लागलेले पैलवान खाली बसून घे. ए शबास, त्या कुस्तीवरती लक्ष असू द्या पंच. वाकडीचे पाटील पैलवान अतुल पाटलांचे बंधू आता पैलवान घुमते रे. कुस्ती मात्र कुस्तीचा जबरदस्त कुस्ती, जबरदस्त थरार, न भूतो ना भविष्यात असा थरार आखाड्यात चालू आहे.
कुस्ती बर काय व्यवस्थित लोचा नको व्हायला नंतर. नुसती उलटी सुलटीच होती.
उलटी जाणार आहे.
माजी सरपंच पक्का परदेशी यांचं आगमन झालेला, त्यांचाही संयोजन समितीच्या वतीनं मनापासून आभार आणि मनापासून धन्यवाद आहे.
मागे सरकी अटॅक मार.
इकडे झोळी डावाची पकड घेतली द्या. शबास शाबास शबास विका. कोई कहे गोविंद कोई गोपाला, मैं तो कहूँ सावरिया बसरीवाला. टाळी करायला हरकत नाही, टाळ्या करे की टाळ्या. लोकांच्या लेकराचं कौतुक करा तेव्हा आपल्या लेकराचं कौतुक होणार.
आलेल्या प्रेक्षकांनी जाण आणि भान असू द्या. आपल्या लेकराचं कौतुक कोणीतरी करावं, आपल्या मनाला वाटत नाही का? पण आपण जर लोकांच्या लेकराचं कौतुक केलं तर लोक आपले करतील, हे तेवढं महत्वाचं. ताबा श्यामचा विकास नाही घेतलेला, कुस्ती सुटणार नाही. गदेवरची कुस्ती आहे, गदा दिली जाणार त्या कुस्तीला, काही सुद्धा घडू शकते. कुस्तीकडे लक्ष असू द्या. आपापल्या कुस्तीकडे लक्ष असू द्या. ओ वाकडीचे पाटील बलवान, वाकडीचे पाटील बलवान, तुम्ही याच कुस्तीवर लक्ष द्या. भैया बलवान, तुम्ही याच कुस्तीवर लक्ष द्या. तिकडे पाहिलं की तिचा निकाल चुकणार, निकाल चुकणार. पंचाचं काम ज्या कुस्तीला पंच दिल्या त्याच कुस्तीकडे बघणार, नाहीतर निकाल चुकून जात आहे. घर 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 कुस्ती आहे. वाहेगुरु वाहेगुरु, टाळे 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 टाळे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विकास दुधारे हा विजय झालेला. टाळ्या करायची टाळ्या. हो, जोडी करून एकच्या करून अंगावर केलेला विकास दुधारे त्याचं नाव आहे. अरे झोळीचा निकाल दिला होता आणि एकचाकी केला. जबरदस्त आणि चांगल्या कुस्ती विकास.